माझ्या कान्होबामध्ये संभव असंभवाची कल्पना तुम्ही करूच नका. अहो, तो कमळ नाळेनं हत्तीला बांधू शकतो, गोपदात अख्खा पर्वत बुडवू शकतो. माझ्या कान्होबाच्या गतीचा अंदाज लावण्याची शक्ती विश्वात कोणामध्ये नाहीये. देहचिंता, अर्थचिंता या सर्वांचा त्याग करून फक्त आणि फक्त कान्होबाला हाक मारण्याचा प्रयत्न करायचा. तोपर्यंत हाक मारायची, तोपर्यंत नाम घ्यायचं, जोपर्यंत ते स्थिर होत नाही. मग पायाखालची जमीन सरको अथवा आकाश कोसळो, कसलीच चिंता करायची नाही. दिवस रात्र नाम घ्यायचं आणि निश्चित समजायचं आपण कान्होबाच्या कुशीत आहोत. आपल्याला हृदयाशी धरून आपली रक्षा करण्यासाठी कान्होबा कटिबद्ध आहे. म्हणूनच त्यानं म्हटलंय, सर्वे नश्यन्ति ब्रह्मांडे प्रभवन्ति च पुनः पुनः नमे भक्ताः प्रणश्यन्ति निशंकाश्च निरापदाः. अख्खं ब्रह्मांड नष्ट होऊ शकतं, पण माझा भक्त कधीही नष्ट होत नाही. तो निशंक आणि निरापद म्हणजे संकटरहित राहतो, कारण त्याला फुलासारखा सांभाळणारा मी त्याच्याबरोबर असतो.